आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता: डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर 1, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क 9561651819, 8209915813. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुका कधीही जाहीर होतील अशी परिस्थिती असताना शिवसेना, भाजपा, अजितदादा राष्ट्रवादी व शरद पवार राष्ट्रवादी विट्यातील नगरपालिका निवडणुकीसाठी मैदानात उतरण्यास सज्ज असताना काँग्रेस पक्ष मात्र पूर्णपणे गायब असल्याचे दिसत आहे. अनेकांनी सोशल मीडियावरून गांधी परिवारातील अनेकांचे फोटो ठेवले आहेत. अनेकजण स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचा आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचा कट्टर समर्थक असल्याचे सांगत आहेत. पण एकेकाळी याच भागात भक्कम असलेला काँग्रेस पक्ष मात्र नगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पूर्णपणे गायब असल्याचे दिसत आहे. भाळवणी गटातून डॉक्टर जितेश कदम यांच्या नावाची मोठी चर्चा होत आहे. त्यांनी या भागाची चाचपणी केल्याचेही समजते. पण याच काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी विट्यात पदं घेऊन शांत का आहेत असा प्रश्न पडतो. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या काळात काँग्रेस पक्ष मजबूत होता. त्या अगोदरही संपतराव नाना माने, शहाजी बापू पाटील यांच्या काळापासून इथं काँग्रेसची मोठी ताकद होती. पण जसा काळ बदलला तसा काँग्रेस पक्ष Khanapur आणि आटपाडी मतदारसंघात संपत चालला. जे काही पदाधिकारी आहेत ते पदं घेऊन शांतच असलेले पाहायला मिळतात. डॉक्टर विश्वजित कदम विट्यात आल्यावर गर्दी करणारे कार्यकर्ते Vita नगरपालिका निवडणुकीत का गायब आहेत? एकाही प्रभागात त्यांचा उमेदवार लढत नाही, यासारखे दुर्दैव कुठले? निवडणुकीत जय पराजय असतो, पण निवडणुकीच्या मैदानातच काँग्रेस पक्ष दिसत नाही, याला जबाबदार कोण? परवा विट्यातील आमदार विश्वजित कदम यांच्या कार्यक्रमाला त्यांचे समर्थक किती होते हे पाहिले तर आमदार विश्वजित कदम यांना Khanapur आटपाडीच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना बळ द्यावे लागणार आहे. पदाधिकारी बदल करण्याचीही आवश्यकता असल्याची चर्चा होत आहे. सोशल मीडियावर पोस्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देणे गरजेचे आहे. एकूणच Khanapur आटपाडीतील काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन जुने पदाधिकारी बदलले तरच काँग्रेस पक्ष वाढेल, अन्यथा मतदारसंघातून काँग्रेस पक्ष नेस्तनाबूत होणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.